नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज मी एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि सगळ्यांच्या अगदी उपयोगाचा असा. तर ही तेलाची बॉटल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल, हो ना? हे तर केसांना लावायचं तेल आहे, खोबरेल तेल. केस का गळतात त्यामागे बरीच कारणं असतात, तर ते आपण शोधून काढायचे आधी. पहिलं कारण म्हणजे पाण्यामुळे गळतात. पाणी जर हार्ड असेल तुमच्या गावातलं तर पाण्यामुळे केस गळतात. तर आम्ही ज्या ठिकाणी राहतो टेक्सासमध्ये, या ठिकाणी पाण्यामुळे खूप केस गळतात. जे पण भारतामधून नवीन येतात अमेरिकेत टेक्सासमध्ये, ते मला म्हणतात, Manisha माझे केस खूप गळायला लागलेत, माझे भारतामध्ये केस खूप लांब होते, तर त्यासाठी काय करायचं? तर त्यांना मी सांगते, तुमच्या घरामध्ये वॉटर फिल्टर लावा. जर तुम्ही अमेरिकेमध्ये अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर जे शॉवर असतं त्या ठिकाणी वॉटर फिल्टर लावा आणि आणि जर स्वतःचं घर असेल तर संपूर्ण घरालाच वॉटर फिल्टर बसवून घ्या. त्याला सॉफ्टनर म्हणतात. तर ते आम्ही बसवून घेतलेलं आहे आमच्या घराला. आणि हे झालं पाण्यामुळे केस गळतात. आणि दुसरं म्हणजे स्ट्रेसमुळे केस गळतात. तुमचं जागरण आणि जागरण जास्त झालं, झोप कमी झाली, त्यामुळे पण केस गळतात. आजारामुळे केस गळतात. तुमचं खाण्यापिण्याचं रुटीन काय आहे, तुम्ही काय खातात जेवणात, त्यामुळे सुद्धा इफेक्ट होतो. शरीरातले जे हार्मोन्स असतात त्याचं जर इनबॅलन्स झालं, कमी जास्त प्रमाण झालं, तर त्यामुळे सुद्धा केस गळतात. तर अशी बरीच कारणं आहेत की ज्यामुळे केस गळतात. आणि आता महत्त्वाची गोष्ट दाखवायची तुम्हाला, हे बघा, या ठिकाणी ही बॉटल आहे, दिसते का? हे बघा. तर धीरज जेव्हा भारतात गेले होते ना तेव्हा हे आणलेलं आहे. तर या ठिकाणी दगडू तेली असं नाव आहे. तर नाशिकमध्ये रविवार कारंजा आहे त्या ठिकाणी हे दुकान आहे. आणि अगदी मी छोटी होती तेव्हापासून मला माहिती आहे हे दुकान, आयुर्वेदिकचं सगळं सामान या ठिकाणी मिळतं. आता त्यांनी खूप मोठी बिल्डिंग बांधली त्या ठिकाणी, म्हणजे ते जुनं दुकान पाडून आता खूप मोठा टॉवर झाला आहे त्या ठिकाणी आणि खूप चालतं हे दुकान. या ठिकाणी फक्त असा काड्या वगैरे दिसतात, हो की नाही? आणि पालापाचोळा दिसला का तुम्हाला? हे बघा, फुलं वगैरे काय काय दिसतात ते का या ठिकाणी खाली? हे बघा, आणि तर आता यावरती लिस्ट दिलेली आहे, यामध्ये काय काय आहे ह्या बॉटलमध्ये, तर आपण बघूया आता. तर या ठिकाणी आवळा, रिठा, भृंगराज, मेथी, अजून जटामासी, वाळा आहे, नागरमोथा आहे, ब्राह्मी, कचोरा, गुलाबकळी, अजून रतनज्योत, कापूर आहे यात, अजून बावंची, असे हे प्रकार आहेत ह्या बॉटलमध्ये. तर हे तुम्ही म्हणाल हे तर तेल नाही आहे, हे कसं लावायचं डोक्याला? <laughs> तर तर या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे चारशे एम एल कोकोनट ऑइल म्हणजेच खोबऱ्याचं तेल यात घालायचं आहे ह्या बॉटलमध्ये आणि ते दोन ते तीन दिवस तसंच ठेवायचे आणि ते तेलामध्ये ही मुरेल आणि त्यानंतर ते केसांना लावायचं आहे. ओके, तर दोन ते तीन दिवसानंतर हे लावायला सुरुवात करायची आहे आणि हे टाळूला लावायचे, असे हलक्या हाताने मॉलिश करायची असं त्यांनी या ठिकाणी सांगितले. या ठिकाणी हे बघा चित्रपणे याच्या आतमध्ये काय आहे या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे पॅक आहे, सील पॅक आहे, हे बघा निघत नाही आहे, तरी आपण आता काढूया. आणि ही माझ्याकडे पाचशे एम एलची बॉटल आहे खोबरेल तेलाची. तर आपण आता हे घालूया. चला आपण आता हे काढूया आणि यात हे ओतूया. आता झाले याला बरेच महिने झाले, मुहूर्त नाही ना सापडत, म्हटलं चला आज तरी करूया. आता सात आठ महिने झाले. चला आपण आता हे कवर काढले. ओके, हां हां वास तर खूप सुंदर येतोय, नागरमोथा वगैरे घातलाय ना. तर आपण आता हे मोजून घेऊया तेल. ओके, तर या ठिकाणी माझ्याकडे हे मेजरमेंटचं मशीन आहे. तर आपण आता याच्यात सगळे ऑप्शन आहेत. चला एम एलचं आपण केलेलं आहे या ठिकाणी. या वाटीचं वजन घेणार आहोत आणि आपण आता परत झिरोवरती सेट करणार आहोत. तुम्हाला दाखवते. हे आता वाटीचं वजन आपण मायनस करूया, झिरोवरती आणूया आपण. तर हे बघा आता झिरो झालं. तेल घालूया आपण.
तर या ठिकाणी हे चारशे एम एल तेल आपण मोजून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे चारशे एम एल आपण तेल मोजलेलं आहे. इथे एम एल दिसलं असेल तुम्हाला, एम एल दिसलं का? चला, हे आपलं मोजून झालेलं तेल इथे ठेवूया आणि आता हे बंद करूया. याचं काम झालं आपलं, हे बाजूला ठेवूया. साळं एक नरसाळं घ्यायचं आहे, फनेल, आणि वाटी पण मी अशी घेतली, थोडीशीच जागा शिल्लक आहे, पूर्ण वाटी भरली. आणि आता आपण हे ओतूया. आता अगदी परफेक्ट मापाची ती बॉटल आहे, सगळंच घालू आपण. चला, घालून टाकलं आपण सगळं तेल. हे पूर्ण भरली आपली बॉटल, दिसली? हे बघा, इथे इथपर्यंत आपण भरले, अगदी काठापर्यंत. आणि आता ही कॅप याला लावूया आणि दुसरी पण कॅप आहे, काढताना हे कॅप वापरायची. हे पूर्ण ओपन नाही करायचं, म्हणजे पाहिजे तेवढं आपल्याला काढता येईल. तर आता हे आपण तीन दिवस ठेवूया. ते छान तेल त्याच्यात तेलामध्ये छान मुरेल, हो की नाही? आणि हे मस्त शांत पण वाटेल बहुतेक. मी कधी वापरलेलं नाही, आता हे बाबांनी पाठवलंय तर आपण वापरून बघूया. आणि केस तुटणे, केसांमध्ये कोंडा असणे, चाई असणे, हो ना, तुमचा स्काल्प ड्राय असेल त्याच्यासाठी, आणि तुमचे केससुद्धा ड्राय असतील ते सुद्धा छान सॉफ्ट होतील, हो ना. तर आता हे आपण लावून बघूया.
तर मस्त सुगंधित वेगवेगळे तेल, वाटिका वगैरे आणत असतो. जास्वंदाचं तेल मागच्या वेळेस मी इंडियातून आणलं होतं, तर ह्यावेळेस मी काही आणलं नाही. तर मी धीरजला सांगितलं, तर हे आलेलं आहे भारतातून. भारतातून नाशिकमधून दगडू तेलीचं, दगडू तेली त्या दुकानाचं नाव आहे हं. तर भारतातून दगडू तेलीचं, तर भारतातून नाशिकमधून दगडू तेलीचं हे हेअर केअरचं आलेलं आहे. बघूया आपण वापरून. आणि धीरजचं इथे टक्कल झालंय, तर बघूया आपण टक्कलवर त्याचा फायदा होतो का. म्हणजे टक्कल नाही म्हणता येणार. तर धीरजचे या ठिकाणी विरळ झालेत. तर धीरजचा हा पाठीमागचा जो भाग आहे ना, तिथले केस कमी झालेत. तर बघूया आपण याने फरक पडतो का. तर मी काही वापरलेलं नाही, या-, याचा मला काही अनुभव नाही आहे. तर असाही प्रकार असतो हे मला आत्ताच माहिती झालं, म्हणजे जेव्हा आल हे भारतातून अमेरिकेत आणलं त्यानंतर म्हटलं हे काय जडीबुटी बाटलीमध्ये काय आहे, कशासाठी आहे? तर असं पण असतं. आणि यात ज्या गोष्टी दिल्या आहेत ना त्या मात्र खूपच उपयुक्त आहे, म्हणजे नक्कीच या, याचा फायदा होईल आपल्याला. तर वाळा वगैरे आहेत, हे सगळे जे वस्तू दाखवल्यात ना, मेथी वगैरे, याने सगळ्यांनीच केसांना खूप फरक पडतो, केस गळणं थांबतं वगैरे सगळं. तर चला, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि लिहून ठेवणार आहे मी हे सुरुवात केली की, आणि आधीचा केसांचा फोटो काढून ठेवेल धीरजचा, आणि एक महिन्यानंतर काढेल, असं महिन्या महिन्यातनं फोटो काढून ठेवेल आणि मग तुम्हाला पण एकदम मी व्हिडिओ बनवून पाठवेल त्याचा इफेक्ट झाला की. होणारच, हो की नाही? तर तुम्ही पण बघा ट्राय करून असं, हे बघा. तर आता म्हटलं की धीरज त्यात, अं, धीरज तेल होतो म्हणाले, मी म्हटलं नाही थांब मी व्हिडिओ बनवते, तर वेगळं काहीतरी आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. ओके, तर मला वेगळं वाटलं म्हणून मी हे शेअर केलं आहे.
कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझे व्हिडिओ बघतात तेही मला नक्की कळवा. आणि बाजूला जे बेलचं बटन आहे तेही दाबा, टिंग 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 असं. आणि तुम्ही कोणत्या वेळात माझे व्हिडिओ बघता तेही मला सांगा. चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.